Shahapur उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य सेवेबद्दल रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांची नेहमीच ओरड असायची. आता मात्र हळूहळू का होईना येथील आरोग्य सेवा सुधारत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. तास तालुक्याचे आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते शहापूर उपजिल्हा रुग्णालयात मिल्क बँक, डायलिसिस वार्ड व नवजात शिशु कक्ष या अद्ययावत आरोग्य सेवांचा उद्घाटन समारंभ सोहळा पार पडला. शहापूर तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. जवळपास दोन लाख लोकसंख्या असलेल्या तालुक्यातील गोरगरीब आदिवासी रुग्णांना शासकीय आरोग्य सुविधा मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे शहापूर उपजिल्हा रुग्णालय. येथील आरोग्य सुविधा हळूहळू का होईना सुधारत असल्यानं येथील रुग्णांना काहीसा दिलासा मिळणार आहे. औषधे मिळण्याची वेळ देखील वाढवून देण्यात आलेली असून ओपीडी देखील सकाळ संध्याकाळ सुरू राहणार आहे. त्याचबरोबर येथील डॉक्टरांना निवासस्थानी राहण्याचे आदेश देखील देण्यात आल्याचे महिनाभरापूर्वीच रुजू झालेले उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक प्रसाद भंडारे यांनी सांगितलं. नवजात शिशूंना जन्मताच आरोग्य सेवेची गरज भासल्यास त्यांच्यासाठी सात बेडचे अद्ययावत नवजात शिशु कक्ष नुकतंच सुरू करण्यात आलेलं आहे. याशिवाय मिल्क बँक देखील सुरू करण्यात आलेली आहे. तर चार बेडचे अत्याधुनिक पद्धतीचा डायलिसिस वार्ड देखील या ठिकाणी सुरू करण्यात आलाय. एकंदरीतच शहापूर उपजिल्हा रुग्णालय उशिरा का होईना कात टाकत आहे. नव्यानं सुरू करण्यात आलेल्या या आरोग्य सुविधांचा गरोदर माता, नवजात शिशु व डायलिसिस रुग्ण यांना नक्कीच आता फायदा होणार असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. Manohar Patole, star Maharashtra news, Thane.